ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण प्रभूच्या स्वर्गारोहणाचा सण साजरा करतो. शुभवर्तमानात संत मार्क स्पष्ट करतो की येशू पित्याच्या उजवीकडे बसला आहे. खरोखर हे वक्तव्य, हा शब्द, हा वाक्य एक ईशज्ञानिक वाक्य आहे. देवाचा देवाच्या उजवीकडे बसणं याचा अर्थ म्हणजे प्रभू विजयी झाला आहे. कारण पूर्वीच्या काळात विजयी झालेल्या सेनापतीला राजाच्या जवळ त्याच्या उजव्या बाजूला बसण्याचा अधिकार होता. ज्या सेनापतींनी आपले कार्य निष्ठेने केलं, विजय प्राप्त केला, आपल्या राजाच्या उद्दिष्टानुसार कार्य केलं, त्याला हा मान मिळत असत. प्रभूने, आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताने आपले मिशन कार्य योग्य रीतीने पार पाडले आणि म्हणून तो प्रभूच्या उजवीकडे आहे. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, हा सण आपणा स्मरून करून स्मरण करून देते की आपल्याला सुद्धा आपले मिशन कार्य पूर्ण करायचं आहे. स्नान संस्काराद्वारे आपल्याला सुद्धा मिशन कार्य करण्याचा अधिकार मिळालेला आहे. आपण आपले मिशन कार्य पूर्ण करतो का? आमेन.